आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्ववंद्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशातील S C S T O B C आणि मायनॉरिटी या सर्व वर्गातील लोकांना एकत्रित आणून त्यांना बहुजन समाज हा नाव देणारे बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी, या सर्व आदर्श महापुरुषांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. या ठिकाणी आज आमच्या समवेत आलेले बहुजन समाज पार्टीचे सर्व आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित लाखोरी गावातील बहुजन समाजातील S C S T O B C मधील आमचे तमाम बंधू आणि भगिनी, या ठिकाणी आम्ही बहुजन समाज पार्टीचे आमचे उमेदवार या ठिकाणी आता लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका संपूर्ण भारतभर सुरू आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्येच आमच्या विदर्भामधील हा जे पहिल्या टप्प्यामधल्या निवडणुका येत्या एकोणवीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. बांधवांनो, आपण आजपर्यंत काँग्रेस आणि बीजेपी यासारख्या पार्ट्यांना मतदान करून आपण त्यांना निवडून दिलं, त्यांची सत्ता बघितली असेल. बांधवांनो, हे आलटून पालटून सत्तेवर येतात, काँग्रेस असो की बीजेपी असो, आणि आम्ही आम्हालाही सवय पडलेली आहे मतदात्याला, काँग्रेसची सरकार नाही आवडली तर बीजेपीची सरकार आणि बीजेपीची नाही आवडली तर काँग्रेसची सरकार. बांधवांनो, या देशामध्ये तिसरी पार्टी सुद्धा आहे, जे राष्ट्रीय पार्टी आहे. काँग्रेस बीजेपी नंतर भारतामध्ये राष्ट्रीय पार्टी म्हणून बहुजन समाज पार्टी आहे या देशात. बांधवांनो, ही बहुजन समाज पार्टी काय करते? तर बहुजन समाज पार्टी या देशातील S C S T O B C आणि मायनॉरिटी जो समाज हजारो वर्षापासून गुलामगिरीचे जीवन जगत आहे, हा राष्ट्राच्या प्रवाहामध्ये आलेला नाही. या देशातला तेली, कुणबी, माळी, साळी, ढिवर, धनगर, लोहार, सुतार, मांग, मेहतर, चामार हा सहा जात सहा हजार जातीमध्ये विखुरलेला हा बहुजन समाज अजूनपर्यंत राष्ट्राच्या मुख्य प्रवाहामध्ये आलेला नाही. हा संख्येनं पंच्याऐंशी टक्के आहे. आणि या देशामध्ये भांडवलदार लोक, ब्राह्मण, बनिया, ठाकूर, ज्यांचे मोठमोठे धंदे आहेत, उद्योग आहेत, हेच लोक या देशावर राज्य करतात. यांच्या पार्ट्या आहेत ब्राह्मणवादी विचारधारेच्या.
कोणत्या पार्ट्या आहेत ज्यांना आम्ही निवडून देतो? त्या काँग्रेस आणि बीजेपी हे मनुवादी विचारधारेच्या पार्टी आहेत. बांधवांनो, या बहुजन समाजाला त्याचे हक्क आणि अधिकार बहाल करण्यासाठी भारतीय राज्य घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील एस सी एस टी ओबीसीला त्याचे हक्क आणि अधिकार दिले. परंतु या देशामध्ये काँग्रेस बीजेपीचं राज्य, केंद्र आणि राज्यामध्ये त्यांचं राज्य होतं, परंतु या समाजाला अजूनपर्यंत हक्क आणि अधिकार दिले नाहीत. या ओबीसी साठी मंडल आयोगाची लढाई लढण्यासाठी मान्यवर कांशीराम साहेबांनी फार मोठं कार्य केलं. ओबीसीला आरक्षण मिळावं या दृष्टिकोनामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी साठी घटनेमध्ये कलम लिहिली की जो जो सरकार या देशामध्ये केंद्रामध्ये राज्यामध्ये राज्य करेल ते ओबीसीचं जातीय सर्वेक्षण करून त्यांना त्यांचे हक्क आणि अधिकार बहाल करावं. परंतु अजूनपर्यंत या देशामध्ये ओबीसी साठी हक्क आणि अधिकार बहाल करणारी ज्यांना तुम्ही बहुजन समाजाने केंद्र आणि राज्यामध्ये बहुमताने निवडून दिलं, पण तुमच्या हिताचे कार्य केलं नाही. बांधवांनो, या देशामध्ये खऱ्या अर्थाने आमच्या ओबीसी मध्ये झालेले महापुरुष फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर हा सामाजिक परिवर्तनाचा लढा या ओबीसी समाजाला, एस सी समाजाला, एस टी समाजाला जागृत करण्याचं काम बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये होत आहे. बांधवांनो, अजूनपर्यंत आमच्या बहुजन समाजाचा राजा झालेला नाही. ज्या समाजाचा राजा नाही तो समाज ताजा नाही. आणि म्हणून जोपर्यंत तुम्ही बहुजन समाजाचा म्हणजे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा जो तुमचा निमाई नुमाइंदा आहे, जो तुमचा प्रतिनिधी आहे, जोपर्यंत त्यांना तुम्ही संसदेमध्ये पाठवणार नाही तोपर्यंत खऱ्या हक्कानं खऱ्या अर्थानं तो तुमचं प्रतिनिधित्व करणार नाही, तुमच्या हक्कासाठी लढणार नाही. आणि म्हणून बीएसपीच्या माध्यमातून फार चांगलं नेतृत्व तुम्हाला मिळालेलं आहे. संजय भाऊ कुंभलकर नावाचा व्यक्तिमत्व जो आमच्या ओबीसी समाजामधील आहे, आमच्या बहुजन समाजातील आहे, त्याला सर्व समस्याची जाण आहे. त्याला या मतदारसंघातील आमच्या ओबीसी बांधवाच्या समस्या कशा पद्धतीने सोडवाव्यात, त्यासाठी कशा पद्धतीने लढावा, या या साऱ्या समस्याची जाण असलेला आमचा युवा तडफदार जो उमेदवार आहे संजय भाऊ कुंभलकर. तर बांधवांनो, या देशामध्ये ह्या विचाराच्या लढाई आहेत आणि म्हणून या देशामध्ये जो एस सी एस टी ओबीसीच्या हक्कासाठी झगडणारी जर कोणती पार्टी असेल तुमच्या हक्काची, तर ती बहुजन समाज पार्टी आहे. आणि म्हणून मी आपणास विनंती करतो की आज आजपर्यंत तुम्ही सर्व पार्ट्यांना निवडून दिलेत, परंतु अजूनपर्यंत बहुजन समाज पार्टीचा उमेदवार या ठिकाणी आपण संसदेमध्ये खासदार बनवलो नाही. आणि ही एक फार चांगली संधी तुमच्या आमच्यासाठी आलेली आहे. तुम्ही दोन्ही पार्ट्या बघितल्यात, परंतु खरी तुमच्या S C S T O B C साठी आणि बहुजनाच्या हक्क आणि अधिकारासाठी लढणारी एकमेव पार्टी कोणती असेल तर ती बहुजन समाज पार्टी, जी महापुरुषांच्या विचार विचारधारेवर चालते. या देशामध्ये आज पंच्याहत्तर वर्ष झाली लोकशाही निर्माण झाली, परंतु तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळालेलं नाही. तुमचं सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन झालेलं नाही. धनधान्याचं परिवर्तन झालेलं आहे. हे देशामध्ये जे मोठे उद्योगपती आहेत त्या उद्योगपतीच्या पैशावर काँग्रेस बीजेपीचं सरकार.